नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे cooking with me आणि मी आज बनवत आहे चुनुल्या पावट्याची आमटी. सो या रेसिपी बघा मी कशी बनवते आहे. मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. ते आता फ्राय करते. त्याच्या आधी मी ते पावटे भाजून घेतलेले आहेत आणि त्याला चुरडले, त्यानंतर हे त्याच्यामध्ये जाणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये पावटा टाकलेला आहे आणि आता हे मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये जाणार आहे चटणी, हळद आणि कूट, सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. पाणी कोमट झालेलं आहे, तर मी आता ह्याच्यामध्ये सोडणार आहे पाणी. तर इकडे आमटी रेडी झालेली आहे. मी सगळं पाणी वगैरे ॲड केलं, त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जसं चवीनुसार हवं तसं मीठ टाकायचं. या माझी पावट्याची आमटी रेडी आहे. तर इथे मी आता शिमला मिर्च धुवून घेतलेली आहे. तर आता मी ह्याला चिरणार आहे. आमच्या घरी शिमला मिर्च फ्राय आवडते, तर आम्ही नुसती फ्राय करतो, भाजी करत नाही. तर ही चिरून मी हे फ्राय करून घेणार आहे. इकडे आता भात शिजत घातलेला आहे आणि इकडे कढईमध्ये तेल सोडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये शिमला मिर्च फ्राय करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं नमक आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे रात्रीचा थोडासा भात उरलेला होता, तो मी फ्राय करणार आहे. त्याच्यामध्ये थोडीशी शिमला मिर्च आणि पावटा टाकणार आहे. आता टाकणार आहे तेल. आता चटणी, हळद, राईस. आता हा सगळा मिक्स करून घ्यायचा. तर टाकायचं थोडंसं पाणी आणि एक पाच मिनटं वाफ येण्यासाठी बंद करायचं. इथे फोडणीचा भात रेडी झालेला आहे. तर आता इथे मी करत आहे खरडा. त्यासाठी मिरची आधी फ्राय करून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये टोमॅटो पण टाकलेला आहे मिरचींसोबत फ्राय करायला. ही मम्मीची रेसिपी आहे ॲक्च्युली, मम्मी मला सांगते तसं मी करते. टोमॅटो मिरची ठेचा. आता हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे मिरची सॉरी लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे असंच थोडा वेळ थंड करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, थोडंसं मीठ घ्यायचं आणि टाकायचे थोडेसे जिरे, थोडासा चिमूटभर टाकायचा ओवा. आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, म्हणजे जास्त तिखट लागणार नाही. आणि हा खरडा रेडी झालेला आहे. तर हा मम्मी स्पेशल खरडा आहे. नक्की ट्राय करून बघा याची रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा. इकडे कणिक मळून घेतलेली आहे चपात्यांसाठी. बस हे आहे ताट रेडी आणि आता झालेली आहे जेवायचं time.
So cooking with me कसं वाटलं आणि कोणती रेसिपी तुम्हाला आवडली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. साधंच जेवण होतं. या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय.